SRPF काटोल पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. 56 लिटर मिश्रणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर 3:4 आहे. त्यामध्ये किती लिटर दूध टाकले म्हणजे दूध व पाणी यांचे गुणोत्तर 5:4 होईल? बघा, आपल्याजवळ एक पद्धत आहे, ती मी पद्धत पहिले समजून सांगतो. तुम्हाला पटली तर घ्या, नाहीतर आपण एक्स मेथडने पण त्या गोष्टी समजून सांगणार आहे. बघा, मिश्रण होतं काय दूध आणि पाण्याचं, 3:4 आणि 5:4, दूध आणि पाणी किती होतं? 3:4 होतं. नंतर किती झालेलं आहे? 5:4. बघा, पहिलं मिश्रण होतं 3:4, आता मिश्रण झालं आहे 5:4. यांनी काय ॲड केलेलं आहे किंवा काय टाकलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे. तर मी इकडे लिहून घेतलं की दूध टाकलेलं आहे. तर ही पद्धत काय म्हणते, ह्या पद्धतीमध्ये ज्या गोष्टी तुम्ही टाकल्या नाहीत, वाढवल्या नाहीत, त्या कशा असल्या पाहिजे? समान राहिल्या पाहिजे. ज्या टाकल्या नाहीत त्या समान राहिल्या पाहिजे. तर आपण काय टाकलेलं नाही? पाणी. तर पाणी इथे 4 आहे, इथे 4 आहे, म्हणजे हे काय झालेलं आहे? मॅच झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही पहिले दूध 3 युनिट होतं असं समजा, आता किती झालेलं आहे? 2 युनिट वाढलेलं आहे. पहिले 2-3 भाग होता, आता तुम्ही 2 भाग वाढवून 5 भाग केलेला आहे. म्हणजे तुम्ही ॲक्च्युली दूध किती टाकलं? 2 युनिट टाकलं. तर पहिले मिश्रण किती होतं? 3 आणि 4. 3 पहिले दूध 3 युनिट होतं, पाणी 4 युनिट होतं, टोटल मिश्रण होतं 7 युनिटचं. पण काय म्हटलेलं आहे, किती आहे ते मिश्रण? 7 युनिट, म्हणजे टोटल मिश्रण 7 युनिट आपलं पहिल्या केसमध्ये झालेलं आहे. ते 7 युनिट नसून 56 लिटर दिलेलं आहे. तर तुम्ही किती युनिट पाणी दूध टाकलेलं आहे? तर 2 युनिट पाणी टाकलेलं आहे, 2 युनिट दूध टाकलेलं आहे. तर इथे काय होईल? तिरकस गुणाकार होईल. तर एक्स बरोबर काय येणार आहे? 56 गुणिला हा 2 भागाला 7, 7 1 7, 7 8 56, 8 2 16. तर याचं उत्तर किती आलेलं आहे? ऑप्शन क्रमांक 1, 16 लिटर एवढं उत्तर आलेलं आहे. दुसरी पद्धत बघा, ज्यांना ही पद्धत समजत नसेल त्यांनी एक्स पद्धतीने पण सोडू शकता. एक्स पद्धत पण मी सांगतो, म्हणजे कसं तुम्हाला तुमच्या जुन्या गोष्टी पुसायला थोडा वेळ लागत असतो, कोणालाही असो. तुम्हाला जर बदल घडवायचा असेल स्वतःमध्ये तर नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा, त्याच्यावरती टीका करण्यापेक्षा. ठीक आहे, बघा काय दिलेलं आहे, दूध आणि पाणी किती गुणोत्तर होतं? 3:4. ह्याच्यामध्ये आपण काय करतो, एक्स पद्धतीमध्ये पहिले किती दूध होतं हे काढून घेतो. पहिले मिश्रण होतं 7 युनिटचं, पण 7 नसून किती आहे ते 56 आहे. तर एका युनिटची व्हॅल्यू किती आली? 56 भागीला 7 म्हणजे 7 8 56. मग ह्या 8ने आपण इथे गुणतो, ह्या 8ने इथे गुणतो, म्हणजे पहिले दूध होतं 8 त्रिक 24 आणि 8 चोक 32, म्हणजे पहिले दूध होतं 24 लिटर आणि पाणी होतं 32 लिटर. तर आता काय झालेलं आहे, 24 भागीला 32 लिहितो मी, कारण की पुढचं काय दिलेलं आहे गुणोत्तर. हे आहे तुमचं पाणी आणि हे आहे दूध. आपण काय ॲड करणार आहोत तर दूध ओतणार आहोत किंवा दूध टाकणार आहोत. तर दूध दुधामध्येच ॲड होणार, कारण की ते गुणोत्तर वाढवत आहे. तर आपण काय केलं, 24मध्ये एक्स दूध ॲड केलं असं दाखवूया, तर त्याचं गुणोत्तर किती झालं 5:4. आता तिरकस गुणाकार करूया. 4 हा तिकडे गुणाकारात गेला तर तिकडे येईल 24 प्लस एक्स, जशाला तसा ठेवला हा गुणीला 4 घेऊन गेलो. आता हा 32 तिकडे पाठवूया, बरोबर 5 जिथे होता तिथे गुणीला 32, यांचा गुणाकार केला तर 24 96 आणि हा 4x बरोबर किती येणार आहे 32 गुणीला 5 म्हणजे 160. आता काय करूया, 4x बरोबर काय, हा 96 इथे प्लसमध्ये आहे, तिकडे पाठवला हा मायनसमध्ये जाईल, म्हणजे 160 वजा जर 96 केले तर किती येतील, इथे 4 हातचा वापस दिला, 16तनं 10 गेले, खाली उरले 6, म्हणजे किती येतील 64. तर एक्स बरोबर हा 4 इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, तर किती येईल 16 चोक 64. तर किती युनिट पाणी टाकलेलं, दूध टाकलेलं आपण, तर 16 लिटर दूध टाकलेलं आहे. हे त्याचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न आहेत माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, हा QR code scan करा त्यासाठी. त्यानंतर आपण गरजवंत विद्यार्थ्यांसाठी, जे खरंच खूप गरजवंत आहे त्यांच्यासाठी फक्त 59 रुपयामध्ये इथे full chapter wise membership offer करत आहोत. तर ही मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्यावरती जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code scan करा. धन्यवाद.